नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुमच्यासाठी उपवासाची एकदम नवीन अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. आता आषाढ महिना चालू आहे आणि आता आषाढी एकादशी सुद्धा येणार आहे, तर त्याच्यासाठी तुम्ही ही रेसिपी नक्की बनवू शकता. तर आता ह्या सीझन आहे खजूरचा, तर बाजारामध्ये भरपूर असे ओले खजूर येतात, तर ते खजूर तुम्ही घरात आणतात तेव्हा ते जास्त दिवस टिकत नाही, तर त्यापासून तुम्ही अशी आठ दिवस टिकणारी एखादा पदार्थ बनवून ठेवू शकता. तर चला तर व्हिडिओ अजिबात कुठेही स्किप करू नका. तर इथे मी एक किलो खजूर घेतले आहे, तर ते आपल्याला आधी धुवून घ्यायचे आहे स्वच्छ, कारण त्याला माती वगैरे असते ना, कचरा वगैरे लागलेला असतो, तर तो स्वच्छ धुवून घ्यायचा आणि एका चाळणीमध्ये निथळून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे सगळे खजूर आहे ना कोरड्या कपड्यांनी पुसून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता पाण्यामध्ये किती घाण निघाली आहे. तर बरेच लोक असेच खातात किंवा ते धूत पण नाही, तर कधी पण मार्केटमधून कुठल्याही तुम्ही जे फळं भाज्या आणतात ना, तर त्या पहिल्यांदा धुवून घ्यायच्या आणि शक्य असेल तर मिठाच्या पाण्यात टाकाव्या. आता याला आपल्याला कापून घ्यायचे आहे कपड्यांनी पुसून घेतल्यानंतर त्याचे देठा आहे ना, देठाकडचा भाग थोडा कापून टाकायचा, कारण त्याच्यात कडकपणा असतो ना. आणि त्यानंतर असे त्याचे आपल्याला काप करून घ्यायचे आहे. तर तुम्ही कसेही काप करू शकता, उभे आडवे कसेही करू शकता, कारण हे आपल्याला नंतर दळायचंच आहे. तर अशा प्रकारे त्यातल्या बिया आपल्याला सगळ्या काढून घ्यायच्या आहे. असे उभे काप मी करून घेतलेले आहे. तर खजूरचं लोणचं पण बनवतात, तर तो व्हिडिओसुद्धा मी लवकरच तुम्हाला दाखवणार आहे. तर त्यामध्ये काही खराब पण निघाल्या तर त्या काढून टाकलेल्या आहे. आणि आता इथे आपल्याला खजूर आहे ना पाणी न घालता आपल्याला मिक्सरला दळून घ्यायचा आहे. यामध्ये अजिबात पाण्याचा अंश राहिला नाही पाहिजे. तर सुरुवातीला मी छोटं मिक्सरचं भांडं घेतलं होतं, त्याच्यात दळलं गेलं नाही, तर नंतर परत मोठ्या भांड्यात घेऊन दळलेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला एकदम बारीक दळून घ्यायचं आहे. जितकं बारीक होईल मिक्सर चालू बंद चालू बंद करायचा आणि अशा पद्धतीने आपल्याला हे दळून घ्यायचं आहे. तर इथे बघा सगळा खजूर मी दळून घेतलेला आहे. तर आपण पातळ भाजीला कसं वाटण करतो तशा पद्धतीचं आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर इथे मी एक नारळ घेतला आहे, तर त्याची जी नारळाचा काळी पाट असते ना, तर तो काळा भाग आपल्याला काढून टाकायचा आहे आणि त्याचे मी असे काप करून घेतलेले आहे आणि ते पण आपल्याला मिक्सरमध्ये त्याच पद्धतीने दळून घ्यायचे आहे. मिक्सर दोन तीन वेळा चालू बंद करायचा आणि परत काढून परत चमच्याने हलवून असे बारीक आपल्याला वाटून घ्यायचं आहे. एकदम तुम्ही दळले ना तर त्यामध्ये तुकडे राहतात. आता इथे आपल्याला एका कढईमध्ये तूप टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी पोहे खायचा चमचा असतो ना, तर त्या चमच्याप्रमाणे चार चमचे गावरान तूप घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला आता हा जो खजूर दळून घेतला आहे ना, तर तो टाकून घ्यायचा आहे.
तर खजूरला स्वतःचंच खूप पाणी असतं, त्याच्यामुळे तुम्हाला पाणी वगैरे ॲड करण्याची पण गरज पडत नाही दळताना. आणि त्यानंतर हा खौल दळलेला नारळ आपण यामध्ये घालून घेऊया. तर अशा पद्धतीने दोन्ही एकत्र करून ही रेसि जो पदार्थ आपण बनवणार आहोत ना, तर तो खूप भन्नाट असा पदार्थ होणार आहे. तर अजूनपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच अशाच माझ्या हेल्दी आणि पौष्टिक अशा रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. आणि खजूर खाल्लेला खूप चांगला असतो ओला खजूर, पण मुलं खजूर खात नाही तर त्यांच्यासाठी असं बनवून ठेवा. आता इकडे आपलं कमी गॅसवर आपल्याला हे परतवत राहायचं आहे, तर एका बाजूला परतवायला ठेवायचं आहे. कंटिन्यू तुम्हाला परतवायची गरज नाही, तर तुम्ही काही काम करू करू करता करता सुद्धा हे करू शकता. आणि काही ड्रायफ्रूट घेतलेले आहे इथे मी, मगजबी घेतलेले आहे, पिस्ता घेत काजू घेतलेले आहे, बदाम घेतलेले आहे आणि पंपकिन सीड घेतलेले आहे. तर हे मी वीस पंचवीस बदाम घेतले आहे, वीस पंचवीस काजू घेतले आहे, दोन चमचे मगजबी आणि चार चमचे पंपकिन सीड. तर हे पंपकिन सीड आणि मगजबी अखंड घेतलेले आहे आणि बाकीचे काजूचे मोठे तुकडे करून घेतले आहे. तुम्ही हे दळून सुद्धा टाकू शकता. थोडंसं तूप टाकून यामध्ये हे आपले चांगले खमंग आपल्याला भाजून घ्यायचे आहे. कमी गॅसवरच भाजायचे, खूप फुल गॅस करायचा नाही. कमी गॅसवर भाजल्यामुळे ते आतमध्ये त्यात कुरकुरीत होतात. आता आपले ड्रायफ्रूट भाजून झालेले आहे, तर आपले इकडे हे मिश्रण सुद्धा भाजत आलेलं आहे आता जवळपास. तर आता इथे मला हे सगळं मिश्रण भाजायला ना वीस मिनिटं लागलेले आहे, पण ते तुम्हाला कंटिन्यू हलवत राहायचं नाही, काम करता करता सुद्धा तुम्ही एक साईडला ते ठेवून करू शकता. तर पाऊण वाटी इथे मी साखर घेतली होती, एक किलो खजूरला मी पाऊण वाटी साखर घेतलेली आहे, कारण खजूर पण थोडेसे गोडच असतात, थोडेसे तुरट गोड असे हे खजूर असतात. आणि इथे मी अर्धी वाटी आपली फ्रेश आपल्या घरातल्याच दुधावरची साय घेतलेली आहे. तर ती फ्रीझरमध्ये ठेवली होती तर थोडीशी कडक झाली होती, ती आदल्या दिवसाची होती, तर मी अशी साचून ठेवते ना, तर तीच घेतलेली आहे. आता हे सगळं आपल्याला परत एक दहा मिनटं आपल्याला हलवून घ्यायचं आहे, कोरडं करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे बघा, याला तूप थोडं थोडं सुटलं की समजायचं आपलं मिश्रण हे आता याची आपण बर्फी बनवणार आहोत. तर आता ह्या स्टेजला पहिले आपण वीस मिनटं प परतवून घेतलं आहे, भाजून घेतलं आहे आणि नंतर दहा मिनटं साखर टाकल्यानंतर आणि नंतर आपल्याला ड्रायफ्रूट टाकल्यानंतर पुन्हा एक पाच ते सहा मिनटं आपल्याला याला परतवून घ्यायचं आहे. तर असं कोरडं झालं पाहिजे मिश्रण एकदम, म्हणजे आपली त्याची बर्फी ही छान होईल. तर बरेच लोक याची खीरसुद्धा करतात, हलवासुद्धा करतात. तर ते सुद्धा तुम्हाला जर बघायचं असेल ना तर त्याच्यासाठी तुम्ही मला कमेंट मात्र नक्की करा. पण याचं लोणचं मात्र खूप भन्नाट होतं, तर तुम्हाला तो व्हिडिओ जर बघायचा असेल ना तर तो तुम्हाला मी लवकरच दाखवेल. आता मिश्रण आपलं चांगलं कोरडं झालेलं आहे आणि इथे आपल्याला एक चमचा मी वेलची पूड टाकून घेतली आहे आणि दोन चमचे खसखस. तर खसखसने दिसायला छान असते आणि खसखस खाल्लेली सुद्धा चांगली असते, हेल्दी असते.
आणि खजूरसुद्धा आपले खूप हेल्दी असतात, म्हणून ड्रायफ्रूटसुद्धा असे हेल्दी अशी ही तुम्ही याला लाडूसुद्धा करू शकता, याची बर्फीसुद्धा. तर आज मी तुम्हाला बर्फी करून दाखवणार आहे, दोन प्रकारचे करून दाखवणार आहे. तर मी दोन भांड्यांना तूप लावून घेतलं होतं, पण मला एकच भांडं लागलं इथे, कारण मी दुसरी अर्धी अर्धी ताटात लावणार आहे आणि अर्ध्या याचे गोल रोल बनवून दाखवणार आहे. तर दोन प्रकारे तुम्ही बर्फी बनवू शकता. तर अशा प्रकारे एक ताटाला लावून घेतलेले आहे. तर ट्रे घेतला होता, त्याची गरज मला पडली नाही. तर अशा प्रकारे चांगलं प्रेस करून आपल्याला ही बर्फी दाबून घ्यायची आहे. आणि इकडे मी बटर पेपर घेतलेला आहे आणि उरलेलं मिश्रण ह्या बटर पेपरवर आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर याचा रोल बनवून घ्यायचा आहे. गोल अशी बर्फी ती सुद्धा छान दिसते. दोन्ही प्रकार हे सोपे आहे. अशा प्रकारे आपल्याला पेपरमध्ये टाकून त्याचा रोल करून घ्यायचा आहे. आधी घट्ट असा हे करून घ्यायचं, कारण हे मिश्रण कोरडं असतं ना, ओला खजूर असतो ना आपला, जे आपले खजूर असतात ना पिकलेले, तर त्या त्याची बर्फी अजूनच छान होते. पण हे कोरडे आहे तर याला जरा रोल करायला थोडासा वेळ लागतो, पण असा घट्ट करून घ्यायचा आणि असा बांधून घ्यायचा दोन्ही बाजूनी. आणि फ्रीजमध्ये आपल्याला हे सेट करण्यासाठी एक तासभर तासभर फक्त ठेवायचं आहे. ताट आणि मी रोल दोन्ही ठेवलं होतं. आणि तुमच्याकडे जर वेळ असेल ना तर तुम्ही बाहेरच हे दोन दोन तीन तास ठेवू शकता आणि नॉर्मल टेम्परेचरला आले का असं कट करून घ्यायचं. तर इथं मी पिझ्झा कटरनी कट करून घेतलेलं आहे, तुम्ही सुरीनी कशानी कट करून घेऊ शकता. याचे लाडूसुद्धा खूप छान होतात. तर अशा प्रकारे बघा आपली इथे मी चौकोनी आकारात ही कट करून घेतली आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशी बर्फी आपली इथे ही तयार झालेली आहे. आणि आता आपला तो रोल आपण ठेवला होता ना फ्रीजमध्ये, तो सुद्धा आपण आता काढून घेतलेला आहे बाहेर. आता तो सुद्धा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर बघा छान असा रोल तयार झालेला आहे आपला. आता इथे मी तुम्हाला हा सुरीनी कट करून दाखवणार आहे. तर असे असे गोल गोल काप करून घ्यायचे आहे. तर ही सुद्धा बर्फी दिसायला खूप छान दिसते. अशी तुम्ही मुलांच्या डब्याला रोज जरी एक वडी दिली ना तरी मुलांचं हे रक्तवाढीसाठी सुद्धा याचा फायदा होतो आपल्याला. तर हे मुलं खजूर खात नसतील ना तर त्यांच्यासाठी तुम्ही अशी नक्की बनवून ठेवा घरात. आठ ते दहा दिवस अजिबात खराब होत नाही, पण फ्रीजमध्ये ठेवायची, कारण आपण त्यामध्ये ओलं नारळ आणि ओली खजूर वापरलेली आहे. तर बघा तुम्हाला एक तोडून सुद्धा इथे मी दाखवलेली आहे. तर अशा प्रकारची आपली ओल्या खजूरची बर्फी तयार झालेली आहे. तर ही बर्फी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. वरती बेल आयकॉन आहे ती प्रेस करायला मात्र विसरू नका, म्हणजेच माझे व्हिडिओचे नवनवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. अशाच प्रकारच्या नवीन नवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला फॉलो करा. Thank you.